नमस्कार, मी विशाल शिवाजी मुसमाडे, राहणार देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मी एक 6 महिन्यापूर्वी दिपज्योती कंपनीचा हा स्लरी फिल्टर घेतलेला आहे आणि तो स्लरी फिल्टर आता सध्याला मी आमच्या डाळिंबाच्या बागेत वापरतोय. दिपज्योतीचा फिल्टर का वापरायचा आणि आम्ही का घेतला हा? तर ह्या स्लरी वगैरे ह्या ज्या काय वापरत होतो, ह्या स्लरी आम्ही आधी मॅन्युअली म्हणजे बॅरलमध्ये आम्ही बनवत होतो आणि माझं थोडं क्षेत्र जास्त असल्यामुळे मॅन्युअली आपल्या बॅरलमध्ये स्लरी बनवणं वगैरे हे थोडंसं क्लिष्ट काम होत होतं आम्हाला. आणि ज्या केमिकल फर्टिलायझरवरचा जो आमचा काही जो मॅक्झिमम खर्च होत होता, मोठ्या प्रमाणात जो खर्च होत होता, तो आम्हाला रिडक्शन करायचा म्हणून आम्ही ते बॅरलमध्ये स्लरी बनवून ह्या सगळ्या सोडण्याचं काम करत होतो. परंतु स्लरी बनवणं, रोज ते हलवणं, त्याच्यानंतर फिल्ट्रेशन करणं, फिल्ट्रेशन करून ड्रिपमधून सोडणं, या गोष्टी त्यातून काही शक्य होत नव्हत्या. मग आमचा असा शोध चालू होता की आम्हाला असा फिल्टर हवा होता की आम्ही आमचं जे क्लिष्ट काम होतं हे स्लरी बनवण्याचं, हे आम्हाला त्यातल्या त्यात सोपं कसं करता येईल. स्लरीचे रिझल्ट खूप चांगले होते, परंतु कामातून आम्हाला काम कसं कमी करता येईल म्हणून आम्ही ते नेटवर सर्च करत असताना आम्हाला दिपज्योती कंपनीचा हा फिल्टर मिळाला. यूट्यूबवर आम्ही आधी त्याचा रिसर्च केला, त्यानंतर आम्ही तिथे प्रत्यक्ष भेट देऊन त्यांच्या फिल्टरची पाहणी केली आणि ज्यावेळेस पाहणी केली त्यावेळेस आमच्या असं लक्षात आलं की फिल्टरमध्ये स्लरी बनवणं, स्लरी बनवण्यानंतर 5व्या दिवशी आपल्याला मिळणं आणि ते फिल्टर असल्यामुळे आम्हाला ते ड्रीपमधून सोडणं हे शक्य झालं होतं. दुसरी गोष्ट अशी झाली का हा फिल्टर ज्या पोस्ट वर्क आपण ज्याला म्हणतो, म्हणजे फिल्टरचं आपण हे jivamrut काढल्यानंतर आपल्याला जे काही साफसफाईची कामं होती, ती साफसफाईची कामं मात्र याच्यामध्ये एकदम सोपी होऊन गेलेली होती. माझा आता एकच लेबर आहे जो दोन हे फिल्टर करतो. हे मी 1200-1200 लिटरचे जे दोन फिल्टर घेतलेले ते दोन दोन ठिकाणी आहे आणि तो एकच माणूस ऑपरेट करतो स्लरी म्हणजे पूर्ण तयार करण्यापासून सोडण्यापर्यंत. म्हणजे याचा फायदा असा झाला की आमचं जे क्लिष्ट काम होतं ते तर कमी झालं, पण त्याच्या मागचा जो लेबरचा जो आमचा खर्च होता तो पण कमी झाला. कारण की 40 एकर शेतीला आता मी जे काय वापरतो तो एक माणूस माझं हे सगळं युनिट हँडल करतो. दुसरी गोष्ट, आम्हाला आता 5व्या दिवशी स्लरी मिळाल्यामुळं आता आमच्या सर्व तुम्ही आता याच्यामध्ये बघा की शेवगा पीक असेल, डाळिंब पीक असेल, याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला त्याचा रिझल्ट मिळालेला आहे. हा जो आपला दिपज्योतीचा 1200 लिटरचा माझा स्लरी फिल्टर आहे, याच्याविषयी मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो का जेणेकरून शेतकऱ्यांच्या ती लक्षात येईल का हा स्लरी फिल्टर वापरणं किती सोप्या पद्धतीने आपण याच्यामध्ये स्लरी बनवू शकतो. आता याच्यामध्ये तुम्हाला इथे आउटलेट दिलेलं आहे, इथलं फ्लश वॉल दिलेला आहे, इथं खाली जे दिलेलं आहे हे आउटलेट, हे आपण इथं एक आउटलेट दिलेलं आहे त्यांनी, हा इथं फ्लश वॉल दिलेला आहे, इथं आपल्याला स्लरी काढण्यासाठी आउटलेट दिलेलं आहे आणि इथं त्यांनी स्टरर दिलेला आहे आणि हा त्यांचा संपूर्ण हा 1200 लिटरचा टँक आहे.
त्यानंतर त्यांनी हे जे काही डिझाईन केलेलं आहे याच्यामध्ये त्यांनी शेतकऱ्यांना सोपं पडण्यासाठी किंवा एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नेण्यासाठी त्यांनी इथं व्हील पण दिलेले आहे. आता हे व्हील अतिशय उपयोगी पडतात, कारण की हे युनिट जर आपल्याला एका क्षेत्रातून दुसरीकडे शिफ्ट करायचं असेल किंवा एका जागेवरून दुसरीकडं नेण्यासाठी ह्या व्हीलचा आपण वापर करतो. त्याच्यानंतर <clears throat> ज्यावेळेस आपण याच्यामध्ये शेण, गोमूत्र, बेसन, गूळ हे कालवतो आणि आपल्याला ज्यावेळेस याला दिवसातून 3-3 वेळेस हलवण्याची वेळ येते, तर आज यांनी स्टरर इतका सुंदर प्रकारे डिझाईन केलेला आहे का आपण एकदम सोप्या पद्धतीने म्हणजे 2 बोटामध्ये तुम्ही असं घेऊन पूर्ण 1200 लिटर पाण्याचं हे आपण हलवू शकतो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बिभीषण महादेव जाधव, राहणार टाकळी, तालुका माढा, सोलापूर जिल्हा. हा दिपज्योती कंपनीचा 2015मध्ये मी फिल्टर खरेदी केलेला आहे. आता 2024 आहे. तर माझा म्हणण्याचा उद्देश आहे की 2015 ते 24 7-8 वर्षामध्ये हा अगदी चांगल्या पद्धतीने, चांगल्या क्वालिटीने, चांगल्या मटेरियलचा वापर केल्यामुळे आतापर्यंत काही कोणताही प्रॉब्लेम नाही आणि सगळं याच्यामध्ये हेवी प्रकारचं मटेरियल वापरलेलं आहे आणि हा मेंटेनन्स फ्री आहे. याच्यात 8-9 वर्षामध्ये कोणताही मला प्रॉब्लेम किंवा अडथळा आलेला नाही. आतापर्यंत हा चांगल्या पद्धतीनं व्यवस्थित काम चालू आहे. तर याच्यामध्ये असा फायदा आहे, 1000 लिटर स्लरी तयार केल्यानंतर आउटपुट ही तेवढंच बाहेर पडतं. जेवढं टाकलेलं आहे आपण त्याच्यामध्ये तेवढंच बाहेर येतं. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आत स्लरी थांबली जात नाही किंवा नंतर पाणी टाकून परत बाहेर काढायचं असं याच्यामध्ये काही सिस्टीम नाही. वन टाईम याच्यामध्ये काय जेवढं टाकायचं, जेवढं फुल करायचं तेवढा 1000 लिटर टाकू शकता आणि तेवढंच आउटपुट घेऊ शकता. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. बाकीच्या फिल्टरमध्ये ही सिस्टीम अजिबात नाही. 1600 लिटर 1500 लिटर असेल तर त्याच्यात 200 लिटर 400 लिटर पाणी अडकून राहतं आणि 1000 लिटरच बाहेर पडतं. त्याच्यामध्ये समस्या अशी होती की स्लरी तर बाहेर निघतच नाही आणि स्लरी आत थांबून राहिल्यामुळे काळे पडून ते खराब होण्याची शक्यता जास्त असते किंवा खराब होतेच. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की याचं फायबर जे आहे ते व्हाईट प्रकारचं आहे आतील. याचा फायदा असा होतो की सूर्याची किरणे कलर व्हाईट असल्यामुळे आतील व्हाईट आणि बाहेरून येलो कलर आहे, तर सूर्याची किरणे या टाकीवर ते परावर्तित होतात. त्याचा फायदा असा होतो की याच्यामुळं स्लरी खराब होत नाही. तसं दुसऱ्या फिल्टरचं कलर वरून वेगवेगळ्या प्रकारचे कलर येतात. त्याचा तोटा असा होतो की ती सूर्याची किरणं शोषली जातात आणि स्लरी खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्याच्यामुळे ह्याही कंपनीने याच्यामध्ये फायदा दिलेला आहे. महत्त्वाचा मुद्दा की इनपुट जेवढा आहे तेवढा आउटपुट निघणं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की फायबर व्हाईट कलरचा आतमध्ये दिलेला आहे, टाकीला येलो कलरचं दिलेला आहे, याच्यामुळे स्लरी खराब होत नाही. आणि तिसरा मुद्दा की हे स्टँड दिलेला आहे एक्स्ट्रा कंपनीनं, ते दुसऱ्या कोणत्याही स्लरी फिल्टरच्या संग येत नाही. त्याचा फायदा असा होतो की आपल्याला बाकीचे फिल्टर जर घेतले तर याच्या व्यतिरिक्त पैसे खर्च करावे लागतात, पण आपल्याला त्याचा फायदा होतो की हे कंपनीचं स्टँड आपल्याला फिल्टरसोबतच मिळतं आहे. याचा फायदा असा तीन प्रकारच्या महत्त्वाच्या चांगल्या बाबी कंपनीने याच्यामध्ये ॲडिशनल दिलेल्या आहेत आणि याचा शेतकऱ्याला फायदाही होऊन जात आहे.
नमस्ते शेतकरी मित्रांनो, माझं नाव ऋषिकेश महादेव पठाडे, राहणार शेटफळ हवेली, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तर एक 6-7 महिने झाला आपण हा फिल्टर घेतलेला आहे, दिपज्योती jivamrut फिल्टर. हे घेण्यामागचे कारण एवढीच होते की शेतीला स्लरी सोडायला टायमिंगला लेबर भेटत नाही आणि त्याची ती घाण किंवा दुर्गंध ह्याला लेबर नको म्हणतं. मग त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी आम्ही भरपूर प्रकारे फिल्टर बघितले, पण आम्हाला मार्केटमध्ये सगळ्यात बेस्ट हा फिल्टर वाटला. त्याच्यामागं असं झालं की आम्ही जिन शेतकऱ्यांचा फीडबॅक घेतला, ज्या शेतकऱ्यांनी दिपज्योती फिल्टर वापरले त्यांचं, तर त्यांचं म्हणणं आलं की अजून पूर्ण 100% स्लरी आउट होते, यात घाण कोणत्याही प्रकारची स्लरी येत नाही. त्याच्यामुळं हा फायदा होतो की ड्रीप चॉकअप होण्याचा चान्स पूर्ण संपलेला आहे आणि 100% स्लरी बाहेर निघाल्यामुळं वायपट काहीच राहत नाही, राहतो तो फक्त त्यात चोथा राहतो आणि पाहिजे ते मटेरियल आपल्याला पाहिजे त्यावेळेस स्लरी बनवून सोडता येते. आणि त्यांनी मशीन दिलेले आहे ऑक्सिजनची, त्याच्यामुळं जीवाणूचा काउंट वाढतो, प्लस ऑक्सिजन सप्लाय झाल्यामुळं स्लरीला जो दुर्गंध येत नाही पहिला यायचा तो कसल्याही प्रकारचा आता दुर्गंध येत नाही. एकदम क्लिअर स्वच्छ स्लरी, पारदर्शक स्लरी अशी एकदम बाहेर निघते.
मी मार्केटमध्ये फिरत असताना 4-5 प्रकारचे फिल्टर बघितले. त्यातून बाकी फिल्टर बघत असताना त्याचा मेंटेनन्स आणि वॉशिंगचे जे प्रॉब्लेम आहेत ते त्यात जास्त दिसून आले आणि वापरण्यासाठी सुटसुटीत बाकी कंपनीचं फिल्टर तेवढी इजिबल वाटले नाहीत, जेवढा दिपज्योती वाटला तेवढा, म्हणून आम्ही हा दिपज्योती घेतला. बाकी फिल्टरच्या तुलनेनं यातील जी जीवामृतची स्लरी आहे ती स्लरी अगदी ऊसाच्या रसासारखी नॅचरल कलरमध्ये निघत असून या फिल्टरमधील स्लरी चा जो कलर आहे तो अगदी ऊसाच्या रसासारखा निघत असून स्लरी कुठल्याही प्रकारची काळी पडत नाही व खराब होत नाही. हा ह्या फिल्टरचं एक प्रमुख वैशिष्ट्य आहे. आता यातून जे jivamrut बाहेर निघतंय ते अगदी फिल्टरला कुठल्याही प्रकारची न अडकता आणि अगदी काळी कचरा विरहित असं शुद्ध jivamrut यातून आपल्याला हे जर पाहायचं म्हणलं आपल्याला तरी अशा प्रकारचं jivamrut मिळतंय आपल्याला.
नामदेव काळे, राहणार कामणे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. ही दिपज्योती jivamrut फिल्टर घेतल्यापासून माझ्या उत्पन्नामध्ये बराचसा फरक जाणवला. हा दिपज्योती jivamrut फिल्टर सर्वच बाजूनी खूपच चांगला वाटला. ह्याचं फिल्ट्रेशन एवढं सुंदर आहे की जे आपण स्क्रीन फिल्टरमधनं फिल्टर होऊन येतं त्या तोडीस तोड तेवढं ह्यातनं फिल्टर होऊन येतं आहे. हे डबल फिल्टर सिस्टम दिल्यामुळं इतकं सुंदर म्हणजे गाळून येतं आहे की कसल्याच प्रकारची घाण येत नाही यामध्ये. प्युअर पिवळं पाणी फिल्टर क्षमता खूपच सुंदर आहे.
नमस्कार, मी सुधीर नारायण शिंदे, शेटफळ हवेली, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. साठी बराच फिल्टर शोधलं तर त्यामध्ये एकदम असा चांगला आणि पाणी शिल्लक राहत नाही याच्यात, महत्त्वाचं म्हणजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्या फिल्टरला टाकी बांधा, खाली शोष खड्ड्यासारखी एक टाकी बांधा, परत कट्ट्यावर ठेवा. त्या टँकमध्ये जेवढे आपण स्लरी ह्या स्लरी टँकमध्ये बनवल, साधारण 400 बनवू, 500 बनवू, 1000 बनवू, तेवढी बनवलेली स्लरी पूर्णपणे सगळी रिकामी होते. त्यात एकही काय लिटर किंवा 4 लिटर अशी शिल्लक राहत नाही स्लरी ह्या टँकमध्ये. त्याच्यामुळं हा फिल्टर अगदी शेतीसाठी चांगला आहे, काही अडचण नाही आणि डेव्हलप म्हणजे मेंटेनन्ससाठी पण चांगला आहे हा.
स्वप्नील बाळासो शिंदे, शेटफळ हवेली, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. ह्या ज्योती कंपनीचा फिल्टर असताना चांगला आहे. स्वच्छ म्हणजे स्वच्छ त्याचे सर्व येते आणि हे सामान तिचं सगळं व्यवस्थित आहे त्याचं दुसऱ्या फिल्टरपेक्षा. फिल्टर प्लॅस्टिकमध्ये असल्यामुळं jivamrut तयार झालेले स्वच्छ निघते आणि ड्रिपला काही अडचण येत नाही त्याची. jivamrut तुम्ही बघू शकता, स्वच्छ आणि चांगले येते.
नमस्कार, मी कृष्णा बाळाजी जाधव, राहणार देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. एकदम सुंदर. आता 6 महिन्यापासून वापरतोय आम्ही. डाळिंबात फरक पण दिसू राहिलाय. पानाची शायनिंग, झाडाची शायनिंग सगळं वाढलेलं आहे त्याच्यात. आता हा एक इथं आपण एक अर्धा HPची मोटर जोडली त्याला, ती मोटर फिल्टरला दिली. ज्या बागेला चालू असेल पाणी तिला हे जीवामृतची स्लरी जाते सगळी. एकदम सुटसुटीत युनिट झालेलं आहे. शेण काढण्यासाठी राहिलेलं काही अडचण येत नाही. इथं फ्लश वॉल दिलेला आहे, त्यात एक स्प्रिंकलरचा पाईप लावतो आम्ही 20 फुटाचा, जेणेकरून ते आपल्या इथं जागेवर काही पडत नाही, खाली जातं तिकडं. आणि एक 5, 10, 15 मिनिटात सगळं क्लीन होतं. परत भरायला आम्हाला परत अडचण येत नाही. एक सगळे 1-1.5 तासात सगळं ओके होऊन जातं, भरून बिरून सगळं.